कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. चिंतनाकरता निवडलेला अभंग शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराजांचा असून या अभंगाच्या माध्यमातून शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराज माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबाराय यांचं तोंड भरून वर्णन करतात. विठ्ठल. लक्ष द्या, या अभंगाचा भाव असा आहे, शांतिब्रह्म श्री एकनाथ महाराज माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबारायांचं वर्णन करताना म्हणतात, ज्ञानोबाराय आहेत कसे? कृपाळू, ते कृपाळू आहे. ज्ञानोबाराय उदार आहे आणि असे असणारे ज्ञानोबाराय माझे आहे. ज्ञानोबाराय विशेष आहे आणि अभंगाचे पहिले तीन पद विशेषण आहे. विशेषाचं विशेष वर्णन करणारी विशेषणे असतात. ज्ञानोबारायांविषयी वापरलेली विशेषण अत्यंत महत्वाची आहे. तीन विशेषण शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी या अभंगामध्ये ज्ञानोबारायांसाठी वापरली आणि या तीन विशेषणावरच संपूर्ण कीर्तन आहे. थोडं लक्षपूर्वक ऐका. कसे आहे तो ज्ञानोबाराय असा जर कोणाला प्रश्न पडला तर त्याच्यासाठी ज्ञानोबारायांचं वर्णन करताना शांतिब्रह्म एकनाथ महाराज बोलले, ज्ञानोबाराय कृपाळू आहेत एक, ज्ञानोबाराय उदार आहेत दोन, आणि ज्ञानोबाराय माझे आहेत तीन. फक्त तीनच पदावर मला बोलायचं आहे. असे असणारे ज्ञानोबाराय, अशा ज्ञानोबारायांना मी वारंवार नमस्कार करतो, प्रणाम करतो, दंडवत करतो. तया नमस्कार वारंवार, की जे ज्ञानोबाराय भक्त ज्ञानोबारायांना शरण गेल्यानंतर भक्ताच्या यातीचा, भक्ताच्या जातीचा आणि भक्ताच्या कुळाचा कुठलाच विचार न करता भक्तावर करुणा करतात, नाम कृपा करतात. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. भक्तावर करुणा करणारे ज्ञानोबाराय आहेत. मग आपण ज्ञानोबारायांना शरण का जाऊ नये? गेलंच पाहिजे महाराज. भलतिया कुठल्याही समाजातल्या, मला असं वाटतं ज्ञानोबारायांचं वर्णन करताना शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी भलतिया या शब्दाने जगातल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना घेतलं, पण अट घातली, भावे शरण जाता. कुठल्याही माणसाने ज्ञानोबारायांना शरण गेल्यानंतर ज्ञानोबाराय त्याला भेट देतात. भेटी, भेटी हा शब्द महत्वाचा आहे, थोडं लक्षपूर्वक ऐका. बस एवढंच विशेष आहे का ज्ञानोबारायामध्ये की ज्ञानोबारायांचा अजूनही काहीतरी अधिकार आहे, ज्ञानोबारायांमध्ये अजूनही काही सामर्थ्य आहे, आहे ना? पाडी तसे तुटी जन्मव्याधी, जन्म मरणाच्या फेऱ्यातून ज्ञानोबाराय निवृत्त करतात. आपल्या पाठीमागं जन्म मरणाचं रडगाणं लागलेलं आहे. आपण जन्माला येतो मरतो, जन्माला येतो मरतो, जन्माला येतो मरतो. आपले किती जन्म झाले हे आपल्याला सुद्धा माहिती नाहीत. किती जन्म झाला फेरा गणित नाही जी दातारा. कधी आपल्याला कुत्र्याच्या योनीतून यावं लागतं, कधी डुकराच्या, कधी मांजराच्या, कधी माकडाच्या, कधी स्थावर जंगम झाडाच्या, दगडाच्या. आपण कितीतरी योनीमधून आलो, पण ज्ञानोबारायांना शरण गेले की मग जन्म आणि मरण तुम्हाला घ्यायचंच काम नाही. पाडी तसे तुटी जन्म व्याधी. जन्म ही व्याधी आहे, मरण ही व्याधी आहे. ज्ञानोबारायांना शरण गेले की जन्मायचं काम नाही, मरायचं काम नाही. तसं भगवत पूज्यपाद आद्य जगद्गुरु शंकराचार्य बोलले, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाही मुरारे भज गोविंदं भज गोविंदं गोविंदं भज मूढमते. पुन्हा पुन्हा जन्मायचं आणि पुन्हा पुन्हा मरायचं काम नाही, असे असणारे ज्ञानोबाराय माझ्या अनाथाची माय आहेत. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, म्हणून एका जनार्दनी पाय वंदितसे, की जे ज्ञानोबाराय शरण गेल्यानंतर त्या भक्तावर करुणा करतात. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. अभंगाचा सरळ सरळ भाव. विठ्ठल याला थोडं मोकळं करा, माझा आवाज फ्लॅट मारतो थोडं, म्हणजे स्पष्ट आला पाहिजे सर्वांना. हॉल असल्यामुळं प्रॉब्लेम आहे मला माहिती आहे, पण थोडं मोकळं करता आलं तर बघा. चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी थोडा परिचय तो असा. अकारण कारण करुणावरून आलय रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार अखिलकोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानबिंब ज्ञानोबाराय वैराग्य तपतीर्थ जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सर्व संत महंतांच्या कृपा आशीर्वादानं चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह संगीतमय शिव महापुराण कथा, ज्यांच्या मुखारविंदातून आपण कथा ऐकताय त्या हरिभक्तपरायण सोनाली दिदी महाजन आळंदीकर महाराजांच्या मुखारविंदातून आपण कथा श्रवण करताय. बेलेश्वराचं हे संस्थान आहे. बेलखेड नावाचं आपलं पवित्र गाव आहे. अत्यंत आवडणारं जर काय असेल महादेवाला तर ते बेलाचं पान आहे आणि त्या बेलाच्या पानावरून आपलं नाव बेलखेड असं पडलेलं आहे. अत्यंत श्रद्धा आणि भाव घेऊन आपण बेलेश्वराची सेवा करताय. या कीर्तनासाठी ज्यांनी मला बोलवलं ते माझे परममित्र हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज देशमुख महाराजांच्या आग्रहामुळं इथं येणं झालं आणि तुमच्या सर्वांचं दर्शन मला झालं. या कार्यक्रमाचे, या संस्थांचे जेही काही अध्यक्ष उपाध्यक्ष असतील त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. त्यामध्ये श्री गजानन भाऊ उंबरकार असतील, डॉक्टर सुभाष भाऊ सदाफळे असतील, जगन्नाथजी तायडे असतील, हरिहर भाऊ राऊत असतील, पुजाराम भाऊ निमकर्दे असतील, या सर्वांना मी धन्यवाद देतो. पुन्हा एकदा सर्वांच्या चरणारविंदी नतमस्तक होतो. हरिभक्तपरायण गायनाचार्य, मला ज्यांची चाल खूप आवडली म्हणून मी पहिल्यांदाच सुंदर ते ध्यान ही चाल फेटा बांधता बांधता रेकॉर्ड केली. अशा वारकरी चाली कमी ऐकायला मिळतात. अत्यंत सुंदर ज्यांची चाल झालेली आहे. एकदा या सगळ्यांसाठी जोरदार टाळी वाजवा. मला वाटलं या कूलरच्या हवेनं तुम्हाला झोपा लागल्या, एवढा गारवा आहे. आता जेवण पोटभर झालेले आहे, फक्त झोपायचंच काम आहे इथं. इतकं वातावरण थंडगार आहे, किती सुंदर आहे बघा, आहे की नाही? सप्ताह आपला अत्यंत देखना, नजर लागावा असा आपला हा सप्ताह आपण श्रद्धायुक्त अंतःकरणाने करत आहात. तुमच्या सर्व गावकरी मंडळीला मी धन्यवाद देतो. कीर्तनाच्या निमित्तानं मृदंगाचार्य आमचे परममित्र हरिभक्तपरायण अभिषेक महाराजांचे दर्शन मला झालं. अत्यंत गोड मृदंग ज्यांचा वाजत आहे, वाजवा टाळी. अत्यंत गोड स्वभाव ज्यांचा आहे आणि दिसायलाही तसे गोडच आहेत. <laughs> खूप सुंदर महाराज, अत्यंत स्वभावाला गोड, हात गोड. मृदंगाचार्य होणं सोपं नाहीये. हा अंगातला घाम आणि बोटातलं रक्त एक करावा लागतो तेव्हा कुठेतरी मृदंगाचार्याचा जन्म होत असतो. असे हरिभक्तपरायण अभिषेक महाराज आहेत ज्यांच्या मुखारविंदातून आपण शिवलीलामृत ऐकताय, ते हरिभक्तपरायण आमचे परमस्नेही ज्ञानेश्वर महाराज देशमुख असतील, महाराजांना सुद्धा धन्यवाद. हरिभक्तपरायण सर्व गायनाचार्य, आपल्या गावातली सर्व टाळकरी मंडळी, समर्थ सद्गुरूंच्या परिसरामध्ये आपण आहोत आणि एक वैभव आहे आपल्या विदर्भाचं. विदर्भच आहे ना? मी विदर्भातलाच आहे. आपल्या विदर्भाचं एक वैभव नाक म्हणजे समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज संस्थान. आणि त्या संस्थेचा आदर्श घेत घेत प्रत्येक गावामध्ये परिसरामध्ये टाळकरी तयार होतात. एकदा टाळकऱ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. अत्यंत सुंदर असलेली, गोड असलेली साऊंड सिस्टीम सुद्धा तितक्याच तोलामोलाची आहे, त्यांच्याकरता सुद्धा टाळी वाजवा. वा.
नाही, याच्याकरता टाळी घेतली की तुम्ही शेवटपर्यंत चांगला लावणार. <laughs> अत्यंत गोड सिस्टीम आहे, तसे चोपदार सुद्धा आहेत. यांच्याकडे पाहिलं की तानाजी मालुसरेची आठवण मला झाली. <laughs> वा, सुंदर आहे, <laughs> छान आहे, अत्यंत देखणा, नजर लागावा असा आपण सप्ताह करताय. किती दोरीत परमार्थ आहे महाराजा, दोरीमध्ये परमार्थ आहे आणि हा परमार्थ फक्त आणि फक्त विदर्भामध्ये बघायला मिळतो. म्हणून तुमच्या श्रद्धेला माझा प्रणाम आहे. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर मला क्षमा करा. सर्वांची नावं घेत बसलो तर कीर्तन इथंच होईल आणि नावं घ्यायला मी काही नवरी पण नाहीये. <laughs> म्हणून पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या चरणारविंदी नतमस्तक कीर्तनाला सुरुवात. विठ्ठल पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
ज्ञानोबरायांचं वर्णन करणारा शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा चार चरणांचा हा अभंग आहे. ज्ञानोबाराय कसे आहेत, ज्ञानोबारायांचं काय सामर्थ्य आहे, या अभंगामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी वर्णन केलेलं आहे. एक तास आपल्याकडं राहिलेला आहे. बरोबर 11 वाजता आ करण्याच्या अगोदर, म्हणजे जांभळी देण्याच्या अगोदर मी कीर्तनाला पूर्ण विराम देणार आहे. तसं मला आधी सूचना मिळाली, 11:30 झाले, 11:15 झाले तरी चालते. सूचना मिळालेली मला, 15-20 मिनिटं शिल्लक केलं तरी चालते. पण मला माहित आहे 15-20 मिनिटं शिल्लक जरी बोललो तरी जेवढं ठरलेलं असतं. बघू आपण तुमचा रिस्पॉन्स कसा आहे, तुमचा आउटपुट इनपुट याच्यावर माझं कीर्तन असणार आहे. लक्ष देऊ नका, फक्त सर्वांगाचे कान करू नका. खूप गोड कीर्तन मला आज करायचं आहे. रोजच करतो, पण आज तुमची श्रद्धा पाहून मला आनंद वाटला. काय व्यवस्था आहे बसण्याची, आहे की नाही? झोपू नका फक्त मागचे, इकडं आम्ही गरमीत आहोत, तुम्ही थंडगार वातावरण आहे तिकडे. लक्षपूर्वक ऐका, अत्यंत महत्वाचं मला तुमच्या पुढे चिंतन मांडायचं आहे. या अभंगामध्ये बोलू नका, बोलू नका. या अभंगामध्ये ज्ञानोबारायांचं वर्णन केलेलं आहे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी. कसे आहेत ज्ञानोबाराय? ते कृपाळू आहेत, उदार आहेत आणि माझे आहेत. महाराज ज्ञानोबारायांचा जन्मोत्सव सध्या आळंदीमध्ये सुरू आहे, आहे की नाही? सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव ज्ञानोबारायांचा सुरू आहे. आळंदीमध्ये काय वातावरण आहे, आपण जर यूट्यूबला बघितलं, ज्ञानोबारायांचं ऑफिशियल पेज पाहिलं तर आपल्या लक्षात येईल बघा. म्हणून ज्ञानोबारायांचंच वर्णन व्हावं, थोडं बेलेश्वराचं महादेवाचं वर्णन व्हावं, थोडं आपल्या चालू घडामोडीवर बोलता यावं. युद्ध सुरू आहे तिकडं, आहे की नाही? <laughs> पेहलगाममध्ये आपले 27 हिंदू बांधव मारले, म्हणून सध्या युद्ध सुरू झालेलं आहे. किराणा भरून ठेवा बरं का 10-15 दिवस. <laughs> हा, भविष्यामध्ये आपला तो कामी पडणार आहे. पैसे खर्च करू नका 10-15 दिवस, शाबूत ठेवा सर्व. म्हणून अत्यंत नयनरम्य आपला हा सोहळा आहे आणि त्याच्यामध्ये ज्ञानोबारायांचं वर्णन करावा. जन्मोत्सवाच्या निमित्तानं हा अभंग मी निवडलेला आहे. ज्ञानोबारायाविषयी किती सांगावं कमी आहे महाराज. अधिकार आहे तसा ज्ञानोबारायांचा. वर्णन करण्याकरता काहीतरी सामर्थ्य पाहिजे. बरं, ज्याचं वर्णन होतं त्याचंही सामर्थ्य पाहिजे आणि वर्णन करणारा सुद्धा त्याच तोला मोलाचा पाहिजे. तुमचं हे सगळं मला आवडलं नियोजन, म्हणून मी तुमचं वर्णन केलं. नाहीतर काही काही गावामध्ये नाही बोलू वाटत महाराज, आहे की नाही? सर्व गावासारखे नसतात. काहीतरी योग्यता पाहिजे, अधिकार पाहिजे, तेव्हा कुठतरी वर्णन होतं. वर्णन करणाऱ्याचाही अधिकार तितकाच तोला मोलाचा आहे. वर्णन कोण करतंय? शांतिब्रह्म एकनाथ महाराज करतात. वर्णन कोणाचं करतात? तर ते विश्वमाऊली ज्ञानोबारायांचं करतात. वर्णन करणारे शांतिब्रह्म एकनाथ महाराज कसे आहेत? एकाच वाक्यात बोलतो. शांतिब्रह्म एकनाथ महाराज शांत आहेत, श्रीमंत आहेत. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि ज्यांचं वर्णन केलं ते काही सामान्य आहेत? ते ज्ञानोबाराय कसे आहेत? चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती,
हरले चांगयाचे
चालविले जड भिंती हरली चांगयाचे भ्रांती.
हरली चांग मोक्ष मार्गचा सांगा.
ज्ञानोबा माझा, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा.
मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा.
साधकाचा माय बाप दरुशने हरे दुःख, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.
सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.
चालविले जडभिंती हरली चांगयाची भ्रांती. ज्ञानोबरायांचं काय सामर्थ्य आहे, काय अधिकार आहे ज्ञानोबरायांचा? बरं, एवढाच अधिकार आहे का की अजूनही काही अधिकार आहे? काय सामर्थ्य आहे ज्ञानोबरायांचं? ऐका. अंगी ऐसे बळ
रेडा
रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले, जयाची द्वारे सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारे सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले. रेडा बोलवण्याचं सामर्थ्य ज्ञानोबरायांमध्ये आहे. एवढंच नाही, अजूनही ज्ञानोबरायांमध्ये ताकद आहे. किती सांगावं कमी आहे. जे ज्ञान लोपलं ते ज्ञान ज्ञानोबरायांनी समाजापर्यंत आणलं. लोपले ज्ञान जगी हे जाणे न कोणी, लोपले ज्ञान जगी, लोपले
ज्ञान जगे ते जाणे राते कोणी लोपले ज्ञान जगे.
अवतार पांडुरंग, अवतार पांडुरंग, नाव ठेविले ज्ञानी.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य ज्ञान राजा
महाकैवल्य.
आरती ज्ञान राजा.
जे ज्ञान लोपलं होतं ते ज्ञान ज्ञानोबरायांनी समाजाच्या माध्यमात आणलं, समाजाच्या समोर आणलं, ज्ञानेश्वरीतून आणलं, हरिपाठातून आणलं, चांगदेव पासष्टीमधून आणलं. म्हणून ज्ञानोबरायांचं खूप मोठं सामर्थ्य आहे. ज्ञानोबरायाचं नुसतं नाव घ्या हो. तुमच्या घरामध्ये, तुमच्या परिवारामध्ये एखादा मुलगा जडबुद्धी असेल, त्याला लिहिता वाचता लवकर येत नसेल, त्याचं पाठांतर होत नसेल, त्याला 12वीमध्ये, 5वीमध्ये, 10वीमध्ये कमी पर्सेंट पडत असतील, एक काम करा, तुमच्या मुलाला फक्त एक माळ ज्ञानदेव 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 रोज जप करायला लावा. एका वर्षाच्या आत फरक नाही पडला तर कीर्तन बंद. हा, एवढं सामर्थ्य ज्ञानदेव ज्ञानदेव या जपामध्ये आहे. मी नाही बोलत. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता वाचे, म्हणता वाचे, ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता वाचे, म्हणता वाचे. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो, म्हणजे ज्ञानोबाराय ज्ञान देतात. अरे ज्ञानोबारायांचं नाव घेतलं तर ज्ञानोबाराय ज्ञान देतात, यात काय नवल आहे. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीला मी पाहिलं आणि मला पुन्हा हा अभंग सुचला. ज्ञानेश्वरी कुठं बघायला मिळत नाही सहसा, पण आपली श्रद्धा एवढी आहे ज्ञानोबारायांवर. आपण कीर्तनासमोर ज्ञानेश्वरी ठेवतो, कीर्तनात बसलेल्यांच्या कपाळावर गंध लावतो. काय श्रद्धा आहे महाराज तुमची. इथून पुढे लक्षात ठेवा, आपण हिंदू आहोत, आपल्या कपाळावर टिळा असलाच पाहिजे. ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याच्याकडून खरेदीच टाळा.
आहे की नाही? हा संदेश सुद्धा घरी घेऊन जा जाता जाता. ज्ञानोबारायाची काय शक्ती आहे, ज्ञानोबारायांचं काय सामर्थ्य आहे, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी समोर आहे. ज्ञानेश्वरीचं जर वाचन केलं, भाव धरोनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी, स्वमुखी आपण सांगितो श्री विष्णू. साक्षात भाव धरून ज्ञानेश्वरी वाचली तर हरी कृपा करतो. हा, असं संतांनी सांगितलेलं आहे. देव आपल्यावर कृपा करतो. एवढंच नाही, अरे अत्यंत मूढ असेल, त्याला ज्ञानेश्वरी वाचता येत नसेल, त्याला लिहिता येत नसेल, त्याला ABCD येत नसेल, अबकड येत नसेल, कका किकी का कुठलंच अक्षर ज्ञान नसेल, त्यांनी फक्त एक काम करायचं, कुठेही पारायण चालू असलं तिथे फक्त ज्ञानेश्वरीच्या ओळीवरून बोट फिरवायचं. महाराज ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं सामर्थ्य आहे, ती ज्ञानेश्वरी तुम्हाला लिहिता वाचण्याचं सामर्थ्य प्रदान करते. ज्ञान होय मुढा अतिमूर्ख त्या दगडा, वाचावी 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 ज्ञानेश्वरी, वाचावी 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 ज्ञानेश्वरी. म्हणून अशा ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीकडे आपण चला, आहे की नाही? अरे कुठलाच ग्रंथ तुम्हाला पाहायची गरज नाही, फक्त ज्ञानेश्वरीचं बोर्ड धरा, ज्ञानेश्वरी तुम्हाला योग्य रस्त्यानं नेल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.
विठ्ठल.